हॅलो नमस्कार, मी मोनिका सोमनाथ दरगुडे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. कसे आज सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आणि काल भरपूर जणांच्या कमेंट होत्या, खूप छान कमेंट होत्या आणि त्या कमेंटची पण मी उत्तरं दिलेली सगळ्यांना, जसं मला टाईम भेटेल तसा. आणि मी आता जो 2 दिवसांनी ब्लॉग बनवणार तो फक्त तुमच्या प्रश्नांच्या आधारितच बनवणार आहे. आणि जर आजचा ब्लॉग जो आहे तर त्याच्यामध्ये काही जणांनी कमेंट केलं होतं की तो फौजी नका म्हणू त्याला, फौजीची बदनामी नका करू. अरे फौजीची बदनामी करायला मला हौस नाही आली. आत्तापर्यंत जेवढे माझ्याक सगळ्यांचे मेसेज आलेले आहेत ना, सगळ्या फौजी बायकांचेच मेसेज आहे. कारण मी एक BSF वाल्याची बायको आहे, मला माहिती आहे आपल्या जेव्हा अंगावर येतं ना तेव्हा काय होतं आणि काय नाही. आणि हा मी जे व्हिडिओ बनवण्याचं मला हौस नाही आली की माझा संसार पुढं मांडायची. मला व्हिडिओ का बनवायचा आहे, कारण माझा नवरा BSF duty करतोय, तो देशाचं रक्षण करता करता आणि त्याच्या फॅमिलीचं पण रक्षण करावं मला एवढंच वाटायचं. पण माझा नवरा फॅमिलीचं रक्षण न करता बाहेरच्या बायका ठेवून त्यांचं मनोरंजन करून त्यांची हाऊस मज्जा करून त्यांच्याकडे राहून सुट्टी काटून जातो. तर मला पण 2 मुलं आहेत, मला पण अपेक्षा होती माझ्या नवऱ्याने माझ्याकडे यावा, माझ्या 2 मुलांना बघावा. माझी काही चुकी नसताना आणि मला एवढं मोठं अंतर दिलं. आणि मी हा व्हिडिओ बनवती आणि एक भाऊनी कमेंट पण छान केली, मला ती कमेंट खूप आवडली की पोरी नालायक असतात. ते पण वाक्य बरोबर आहे, पोरी नालायक म्हणून दुसऱ्यांच्या संसाराचं वाटोळ होते. आज माझ्या जे संसाराचं वाटोळ व्हायचं कारण एकच की लेडीज आहे, लेडीज नावाला कलंक आहे. तर निलिशा ससाने ही नगरची लेडीज आहे, ती माझ्या नवऱ्यासंग राहती. माझा नवरा ड्युटीवरून आले की नगरला सुट्टीला असतो, तिथे त्यांनी रूम वगैरे सगळं घेतलेलं आहे, तिथं राहतात महिनाभर. माझा नवरा तसा ड्युटीला निघून जातो. चला राहू दे, आपण नंतर ह्या प्रश्नांची उत्तरं देणारच 2 दिवसांनी. तर आपला ब्लॉग आता अशा आधारित आहे की माझं जेव्हा मला कळालं, माझ्या सख्या जावाने मला सांगितलं की आपल्या भाऊजींचं माझ्या मामाच्या मुलीसंग लग्न करायचं होतं वगैरे भरपूर काही सांगितलं होतं. तर त्याच्यानंतर सुट्टी संपल्यानंतर माझा नवरा गेला, परत आला, परत माझ्या घरात तोच तमाशा चालू झाला. त्याच्या चुलत वहिनीसंग त्याचं लफडं होतं, त्याची चुलत वहिनी त्याला एकाचं दोन, माझ्या घरातली सासू सासरे नव्हते सांगत, पण त्याची चुलत वहिनी दरगुड्यांचीच आहे, वस्तीवरचीच आहे, चिंचोशी वस्तीवर राहते ती, अजूनही आहे. ती सगळं सांगायची काय असं XYZ सगळं सांगायची. मग परत आमच्या नवरा बायकोच्यात परत भांडणं व्हायची, परत हाणामारी वगैरे सगळं असायचं. ठीक आहे, त्या गोष्टी झाल्या. झाल्यानंतर परत नवऱ्याची सुट्टी संपली, 1 महिना व्यवस्थित राहिला, वागला, गेला. त्याची आई आजारी होती, आईला त्यांनी दवाखान्यात नेलं, दवाखान्यातून आणलं, डॉक्टरांनी सांगितलं होतं ऑपरेशन करावं लागेल, तर ऑपरेशन करण्यासाठी ॲडमिट करायचं होतं. तर त्याच्यामध्ये आमचं माझ्या नवऱ्याचं माझं वाजल्यामुळे मला आईबाबा आणून सोडलं होतं दिरानी. आणि त्यावेळेस पण अशी जरा झाली होती की माझ्या भावाला बोलवलं होतं न्यायला मला. माझा भाऊ आला होता की बाबा माझी काही चुकी नाहीच आहे, मला माझा भाऊ येणारच ना. तर ऑलरेडी याच्याच भावाचं लफडं, याचाच भाऊ 10 बाया घेऊन हिंडणारा, आणि हा मला धमक्या देत होता की मी शाळेत जातो, तुझा दाखला काढून घेतो, तुला 12वीला एक्झामला बसून देणार नाही. अरे ह्या मोठा धीर सचिन दरगुडे असून पण यांनी माझ्यावर अन्याय केला होता. मग आपली बायको कशी खुश राहिली पाहिजे, आपल्या बायकोला सगळ्या गोष्टी अवेलेबल पाहिजे, आपल्या बायकोला घरात कोण बोलले की हा मोठा होईन उभा राहायचा, हां, ठीक आहे, ते झालं. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही शाळेत जाऊन माझा दाखला काढू शकता, नो प्रॉब्लेम. मग मी येताना काय केलं, शाळेत गेले, तिथं अर्ज दिला, माझ्या सहीशिवाय कोणालाही माझा दाखला काढण्यात येऊ नये. आणि मग मी तशीच वाघोलीला आले. वाघोली आल्यानंतर जाऊ डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर मग माझ्या घरातली सगळी परत मला नेलं. परत पाचवीला पुजून वगैरे, तिची पाचवी पुजून बिजून आलो आम्ही. आणि परत घरात काय गोंधळ झाला, मला आणून सोडलं. ठीक आहे, सोडा तर सोडा, तुम्ही फक्त कामापुरता माझा वापर केला होता. मला परत वाघोलीला आणून सोडलं. आणि त्याच्यानंतर माझी सासू दवाखान्यात ॲडमिट व्हायला गेली. ॲडमिट व्हायला गेली. आता एक मेन तात्पर्य मी एक सांगते. ॲडमिट व्हायला गेली म्हणजे याचा अर्थ माझी सासू पहिल्यापासूनच आजारी होती ना. कसलं ऑपरेशन करायचं आम्हाला काहीच माहीत नव्हतं. कमांड हॉस्पिटलमध्ये माझ्या सासूला ॲडमिट केलं होतं. तेव्हा माझा नवरा ड्युटीवरती होता आणि दीर सुट्टीला आलेला होता. आणि जेव्हा ॲडमिट करायचो, ॲडमिट केल्यानंतर जेव्हा ऑपरेशन त्यांचं होणार होतं तेव्हा माझ्या नवऱ्याला बोलून घेतलं होतं. तर ॲडमिट केल्यानंतर ऑपरेशन झालं. ऑपरेशन इथं वाटतं काहीतरी फोड का काय आला होता, मला नाही माहिती. तर ते ऑपरेशन कॅन्सरचं ऑपरेशन झालं. आणि ऑलरेडी त्यांचं त्याच्या 12 वर्षापूर्वी पण त्यांचं कॅन्सरचं ऑपरेशन झालं होतं. एवढ्या भागाचं ऑपरेशन झालं होतं. मग तुम्ही मला सांगा, लग्न झाल्यानंतर मी माझ्या सासूला कशी काय मारू शकते? हां, तिला ऑलरेडी आजारी होती, कॅन्सरचा आजार होता. मग कॅन्सरच्या आजारात त्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर ते एक्सपायर झालं दवाखान्यातच. आणि ऑपरेशन झाल्यानंतर माझ्या घरची काय म्हणली, तू सून आहे, किती झालं तरी भेटायला जाऊ. मी म्हणलं ठीक आहे. मग ज्यांनी माझं लग्न ठरवलं, माझ्या मावस मामाचा मुलगा, तो मला घेऊन गेला होता कमांड हॉस्पिटलला. कमांड हॉस्पिटलला गेल्यानंतर आम्ही जेव्हा नाही, त्याच्या अगोदर माझ्या आईसंग मी गेले. आईसंग गेल्यानंतर मी सासूला पाहिलं वगैरे, बाबा कोणाची आई, माझी आई काय त्याची आई काय एकच होती. तर मी पाहिलं. बाहेर आल्यानंतर तेव्हा माझा नवरा सुट्टीला नव्हता. बाहेर आल्यानंतर माझा दीर म्हणतो, बघ माझी आई मरणाच्या दारात आहे. अरे मला तुमचं काही विषयच माहीत नाही, तुम्ही मला आई बापा का काढून दिली, मी काय बघायला होते का? ठीक आहे. मी इकडे निघून आल्यानंतर परत 8 दिवसांनी मला घरच्यांनी म्हणले भेटून येतो. ज्यांनी माझं लग्न ठरवलं, मावस मामाच्या मुलांनी, तो मला घेऊन गेला. तर माझ्या नवऱ्याने मला कमान हॉस्पिटलच्या बाहेरच गेटवर एवढी हाणली, एवढी हाणली की पर माझं रक्त पडसपर्यंत मला त्यांनी हाणली. माझ्या आईला कमी जास्त झालं तर तुला सांगतो. मग ह्याच्याही ऑलरेडी कॅन्सरच्या आजाराने झुंजत होती. ऑपरेशन होता होता त्याच्या आईला अटॅक आला होता डॉक्टर म्हणले, आणि त्या अटॅकमध्ये त्याची आई वारली. तर कॅन्सरच्या आजारामध्ये अटॅक आल्यानंतर त्याची आई वारल्यानंतर माझा काय दोष आला इथं? तरी त्याची बहीण, आई, त्याची बहीण, वहिनी, त्याचा भाऊ, माझा नवरा सगळ्यांना सांगतात की माझ्या बायकोने मारली तिला. मग मी काय मारली? कॅन्सर मी आणला. मी मी लग्नाला 9 महिने झाले नाही ते यांच्या आईला ॲडमिट केलं आणि डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करायचं. आता कॅन्सरसारखा आजार आता बरा होतोय, पहिला बरा होत नव्हता.
याच्यात माझी काही चुकी झाली नाहीच ना. मग मला मारल्यानंतर मी घरी आले, मला आता नाहीच जायचं, आज आपण तिथं भेटायला जातो, हा माणूस कमाल हॉस्पिटलच्या बाहेर मला मारितोय, माझी काही चुकी नसताना, तर मी काय करणार. मग मी इथं आल्यानंतर त्याचे मावस भाऊ टाकळकरवाडीचे, त्याचा मावस भाऊ सरपंच आहे आणि ते आले होते. परत बोसकरांची 2-3 लोकं आली होती. माझा नवरा आला होता इथं मला न्यायला. मी एकच आहे ना, माझी चुकी नसताना तुम्ही मला हानमार करत असताना, तुमची लपडी बाहेर, आज तुमच्याही तिथं आजारी, माझी काय चुकी आहे त्याच्यात. मग मला सगळ्यांनी समजून परत नेलं. नेल्यानंतर त्यांची आई वारली, मग प्रेत वगैरे घरी आणली त्यांची. आणि मी कधी आयुष्यामध्ये मैत हा प्रकार कधीच पाहिला नव्हता. माझं वय एवढं 17-18 होतं लग्नात, पण मी मैत हा प्रकार कधी पाहिला नाही. त्यांच्या आईला आणल्यानंतर माझ्या दातखळ्या वगैरे बसल्या. दातखळ्या पण माझ्या कशा काढल्या हे माझ्या चिंचोशी गावात वस्तीमध्ये जाऊन विचारा लोकांना. माझ्या उन्हातल्यानी त्या चावीनी अशा दातखळ्या माझ्या काढल्या. तेव्हा पण दातखळ्या काढल्यानंतर माझा दीर काय म्हणला, नाटकं करतीस का? मग याची बायको नाटकं करतच होती, याची बायकोला कुठं रडायला येत होती, याची बायको पूर्वी डिलिव्हरी झाली म्हणून पोरगी घेऊ घेऊ बसत होती, तेव्हा नाही कळलं का याची बायको किती नाटक करते. मग ते झाल्यानंतर मग दहावा वगैरे झाला. आणि तुम्ही मला सांगा, मैत झाली आहे 3 दिवसांनी, तुम्ही शिंगुळे बिंगुळे करून खाता, तुम्हाला दुःख नाही झालं तुमच्या वारलेलं? तुम्ही शिंगुळ्या करताय, भाकरी थापिताय, पोटभर खाताय, तेव्हा नाही जमलं का तुम्हाला? चला तो पण विषय जाऊ द्या. 13वा झाला, 10वा झाला, सगळं आईचं त्यांचे पार पडलं. मग नंतर मग शेताची कामं चालू झाली. त्यांच्या वारली तेव्हा खुरपण्या वगैरे चालू झाल्या. मग खुरपण्या वगैरे चालू झाल्यानंतर माझा नवरा सुट्टी संपली, तो निघून गेला. आणि मग घरी आम्ही होतो. ऊस वगैरे खुरपून वगैरे झाला. आणि माझे फेब्रुवारी, हां 10वीचे मला वाटते 12वीचे फेब्रुवारीमध्ये असतात, फेब्रुवारीमध्ये पेपरला जायचं मला 12वीच्या. तर सकाळी माझा पेपर असायचा दुपारी 3 वाजता का 2 वाजता, 3 ते 6 वाजेपर्यंत पेपर असायचा. तर मी सकाळी 8 ते सकाळी 7 वाजता वावरात जायची, तर 1 वाजता घरी यायची, ड्रेस घालायची आणि पेपरला जायची. म्हणजे घरात मी जेवत पण नव्हते. आणि जाऊ मस्तपैकी तिची पोरगी घेऊन घरी असायची. तेव्हा दिराला पटलं, आपली मोठी आपली बायको आहे, घरी बसली पाहिजे, वावरात गेली नाही पाहिजे. मी 12वी पण एवढी हलाखीत काढली की वावरातली कामं करून मी पेपरला जायची, पेपरवरून यायची, परत घरातली स्वयंपाक भांडी बिंडी घासायची, परत संध्याकाळी 11 वाजायच्या रूममध्ये जायला मला. मग तिथून पुढे मी वाचली तर अभ्यास करायची, नाही तर तसाच पेपर देऊन यायची. पण म्हणतात ना, कर्माची फळं खालीचे, पण माझ्या मागं देव होता. 12वी मी छान पद्धतीने पास पण झाले. आणि नंतर पास झाल्यानंतर तिथून पुढं मग रिझल्ट होता. रिझल्टच्या वेळेस पण मला धगधग होती बा, मी अभ्यास न करता पास झाली, पास होईल का नापास होईल मला माहीत नव्हतं. मी त्याच दिवशी वाघोलीला एंट्री केली, मला आपलं वाघोली झालं नापास झालं तर इथं आपलं सगळं हास्य होईन, आपला सासरा चेअरमन आहे. तर मी आले निघून. माझी नणंद 1 महिना आधी आली होती, इंग्लिशचा पेपर द्यायचा होता म्हणून. तर इंग्लिशचा पेपर देण्यासाठी ती आली होती. पण ऑलरेडी म्हणतात ना, मला म्हणली वहिनी तू नापास होणार. शेवटी मी पास झाले, ती नापास झाली.
मग अशी माझी 12वी झाली, 13वीला ॲडमिशन घेतलं. नंतर मग सासरे आजारी पडायला लागले. नंतर मग सासऱ्यांचं, मग आज सासरा माझा एक्सपायर झाला. त्याच्या लगेच माझा सासरा आजारी होता, एकनाथ दरगुडे. मग ते आजारी पडायला लागल्यानंतर त्यांना पण हरण्या होता, लिव्हर होता, त्यांना एवढे आजार 3 का 4 आजार होते की मग नंतर यांना बोलवलं. मग आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर मला सोबत जायचं होतं, का तर प्रेग्नन्सी राहत नव्हती म्हणून आमच्या टॅबलेट वगैरे चालू होत्या. मग आम्ही सोबत चालले होते. तेव्हा सासरा म्हणला तू चालली लवकर या, असं तसं भरपूर बोलले. आणि मला म्हणले की आता ही कशी करते कशी नाही. माझा सासरा परत दवाखान्यात असताना पण जावला नावं ठेवूनच होता. मग का कुठंतरी हिचे विचित्र रंग दिसले म्हणूनच ना. मग त्याच्यानंतर मी सोबत गेले. मग अशा जागी गेले की जम्मूसारख्या ठिकाणी आच्छादमध्ये मी सोबत फर्स्ट टाईम सोबत गेले. लग्न झाल्यानंतर 2 वर्षाने 1.5 वर्षाने मी सोबत गेले. सोबत गेल्यानंतर माझे तिकडे दिवस खूप छान चालले होते. पण त्याच्यामध्ये पण चुलत वहिनी त्याची वैशाली दरगुडे, हिचं त्याचं ऑलरेडी मी तुम्हाला पहिले पण सांगितलं, हिचं त्याचं लफडं होतं. आणि तिचे तिकडं पण फोन यायचे त्यांना. मग तिथं पण माझ्या नवऱ्याने मला एवढं हाणलं होतं पट्ट्याने की तिथं BSO पण आमच्या रूमवर क्वार्टरवर आला. मला सोमनाथ तू चुकी करतोय दुसऱ्यांच्या बायांवरून बायकोला मारून. तर तेव्हा पण तो विषय क्लिअर झाला. नंतर मग सासरा लईच आजारी पडला आणि माझ्या गोळ्या चालू होत्या तेव्हा पण प्रेग्नेन्सीच्या. मग सासरा आजारी पडल्यानंतर आम्ही आलो. सासरा म्हणला की घरी आणले की माझा सासरा बेशुद्ध व्हायचा, डायरेक्ट दवाखान्यात एंट्री करायला लागायची. मग सासरा आजारी पडल्यानंतर आई वडील त्यांना सगळ्यांना भेटून वगैरे आल्यानंतर मग सासरा पण माझा एक्सपायर झाला. एक्सपायर झाल्यानंतर सासरा माझा तरी 18 फेब्रुवारीला नाही 18 मार्चला माझा सासरा वारला. आणि मला 19ला माझी 20 तारीख होती, मला डेटच नाही आली. मग 24 तारखेला मी चेक केलं तर माझी प्रेग्नन्सी आली. ही माझी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा सासरा माझ्या पोटाला आला. तर एवढ्या ह्या ब्लॉगमध्ये मी एवढंच सांगते की ही जी आहे ती माझी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा सासरा माझ्या पोटात आलाच म्हणायचं. तो म्हणलाच होता मी मरण पण सोमाच्या पोटाला येईन, कारण सोमवले जीव होता म्हणून माझ्या पोटाला आला. आता राहिलेल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण तिथून पुढं काय माझा प्रवास चालू झाला प्रेग्नन्सीमध्ये आपण पाहूया. तोवर बाय बाय.